ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलउद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की पैसा टिकत नाही. त्याबरोबरच घरामध्ये आजारपण, अशांतता, घरामध्ये सुख समाधान शांती काही नाहीये, सतत रख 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 रख, अन्न असून सुद्धा आपल्याला खायला वेळ भेटत नाहीये अथवा करू शकत नाही अथवा काहीतरी अडचण असतात, पण ते व्यवस्थित आपल्याला मिळत नाहीये. अगर मिळत असतं तर आपण खाऊ बी शकला असतो, असे बी काही, पण ते काही जणांच्या ठिकाणी मिळतच नाही, अन्नच नाही. म्हणजे एवढा पैसा येतो आपल्याकडे, खूप खूप पैशाला काय येतो आणि कुठे खर्च होतो काही समजत नाही. पैशाचा अडचण म्हणजे येतो, स्रोत तर भरपूर आहे, पण काय व्हायला कुठं छुप्या, म्हणजे छुप्या रुस्तुम म्हणतात ना आपण, कुठून कुठे काय कळतच नाही. असं काही आपण मोठं काम बी केलं नाही की त्याच्यामुळे आपला खर्च झाला, मोठे मोठे कामं करायला होत म्हणून आपला खर्च व्हायला आहे. आणि काही लोकांना पैसाची मिळकत कमी असते पण त्यांची प्रगती दिसते, भरभराटी दिसते, कमी पैशामध्ये त्यांचं कसं काय, म्हणजे आपल्याला एवढा पैसा येऊन बी आपला जातो कुठं, त्यांना कमी पैशामध्ये ते एवढं उभा कसं करू शकतात वैभव? हा बऱ्याच मंडळीला पडतो प्रश्न आणि खूप मंडळीला असा प्रॉब्लेम आहे. आता त्याचे कारणे अनेक आहेत. पैसा येतो, खूप येतो, पण जातो कुठं काही कळत नाही. त्याचे कारणे अनेक आहेत. काही वेळेस दैवी दोष असतात, काही भौतिक दोष असतात, ते बी बोलूया आपण. दैवी दोष कुठले असतात? प्रथम दोष येतो, तुमच्याकडे खूप पैसा आहे, येतोय पण टिकत नाही, त्याचं काही आपल्या पैशाचं मोठं काही होत नाही, आपल्याच्यानं करणं होत नाही, काही नाही काही नाही. मग हे असं का होतं? सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे अतृप्त आत्म्याचा त्रास.
अतृप्त आत्म्याचा त्रास लक्षात आलं तुमच्या? अतृप्त आत्मा म्हणजे ज्या आत्म्याला तृप्ती भेटली नाही, त्याचं मन समाधान झालं नाही, कुठल्या गोष्टीमध्ये ते समाधानकारक नाही, अशा व्यक्ती असतात, समाधान होत नाही, जर ते त्यांचा मृत्यू झाला तर तो अतृप्त आत्मा समजला जातो. म्हणजे त्यांचं शरीर जरी नष्ट झालं, त्यांचं शरीर जरी नष्ट झालं तरी त्यांचा जो आत्मा आहे तो नष्ट होत नाही, असं विज्ञान सांगतंय. ही अंधश्रद्धा नाहीये, हे विज्ञान आहे. आत्मा कधीच मरत नाही. आत्मा म्हणजे एक ऊर्जा आहे, शक्ती आहे आणि ती नष्ट होत नसते. शक्ती कधीही नष्ट होत नाही, फक्त यातून त्यात, त्यातून त्यात असा बदल होत जात असतो, पण ते नष्ट होत नाही. आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया.
ओंकारेश्वर देवताय
<clears throat> समजा एक प्रकाश ऊर्जा, सूर्याची प्रकाश ऊर्जा, सूर्यदेवाची प्रकाश,
ओंकारेश्वर देव
समजा आपण त्याचा काही वापर केला. आता आधुनिक काळात सांगायचं सोलारवर ते सोलार प्लेटवर जर ते सूर्यप्रकाश पडला तर त्या प्रकाशापासून काय होते ऊर्जा?
देवता।
प्रकाशाचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये होतं. आणि विद्युत ऊर्जेतून रूपांतर पुढे जर आपण बल्ब लावला, काही उपकरण लावलं,
देवता।
ते उपकरणचा प्रकाश पडतो.
ॐ नमो
अगर काही त्याच्यावर दुसरं काही आपण येऊ दिलं, काहीतरी काही करायला होत, तर तसं त्याचं वेगवेगळं होत राहतं. पण तिथून आलेली ते परत परत तीच होतं का नाही, एक साखळी असते. अगर एक उदाहरण, एखादं बीज आहे, बीज कशाचं बीज आहे, कुठलंही बीज, एक वृक्षाचं बीज घेऊया. एक उदाहरण तर आंब्याची कोय, आंब्याची कोय, अगर आंब्याचं बीज म्हणू, ते बीज आपण मातीमध्ये जर गाळलं आणि पाणी टाकत राहिलो <clears throat> 2-4 दिवसाला, तर कालांतराने त्या कोयीपासून, त्या बीजापासून एक रोपटं तयार होतं. एक ती ऊर्जाच आहे, एक रोपटं, त्याला जीव आहे, रोपटं तयार होतं. कालांतराने त्याला पाणी टाकत गेलं की ते वाढतं, मोठं होतं आणि काही वर्षानंतर त्याला परत फळ लागतात. फळ लागल्यानंतर आपण ते खातो. उदाहरण, आपण खाल्ल्यानंतर आपल्याला एक ऊर्जा भेटते.
आपल्याला ऊर्जा भेटल्यानंतर आपण ही करतो, म्हणजे अजून पुढे वाढतं आणि ते ऊर्जा अजून परत ते झालं एकापुरतं, परत ते ज्याचं जे जळण, समजा आपण फाटा लाकूड जर वापरलं तर ते जाळलं तर त्याच्यापासून एक ऊर्जा निर्माण होते. त्याचं विलीन समजा वातावरणात होतं, त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईड एक वायू निघतो, ते वेगळाच, त्याचं वेगळंच होतं पुढे पुढे. परत जे समजा ऊर्जा जाळताना जी ऊर्जा, त्याच्यावर आपण दुसरं इतर पाणी गरम करू शकतो, तिथला स्वयंपाक करतो, म्हणजे ते पण ऊर्जाचे स्रोत तयार झाले का नाही? एक छोट्याशा ह्याच्या म्हणजे पुढे पुढे चालूच राहतं. ते नष्ट, आपण नष्ट करायला गेलोत, समजा आंब्याचं ते लाकूड तोडलं, नष्ट करायला, पण जाळलं, त्याच्यापासून झाली ऊर्जा. म्हणजे हे लांबतं, कुठवरही लांबतं. मी अजून खूप उदाहरण आहे त्याला सांगायला, तेवढं नाही सांगायचं आपल्याला, महत्वाचं बोलायचंय. <clears throat> तर तशी हे माणूस असतं, त्या माणसं मृत्यू झाला तरी त्याची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा कधी म्हणजे त्याचा आत्मा ही नष्ट होत नाही, या देहातून त्या देहामध्ये प्रवेश करत असतो. मग कधी प्रवेश करतो दुसऱ्या देहामध्ये? जर तो आत्मा तृप्त झाला असेल तर, नाही झाला तर तो भटकत राहतो. आणि भटकतो कुठं? इतर इतर ठिकाणी भटकत नाही, तो आपल्याच माणसामध्ये भटकतो, आपल्याच. अजून त्याचं एक उदाहरण सांगू तुम्हाला, आपल्याच माणसामध्ये म्हणजे जसं का मे एप्रिलमध्ये काय, मे एप्रिलमध्ये ऊन खूप असतं, उष्णता, आणि ते महासागरावर पडतं, त्याचं बाष्पीभवन होतं, त्याची वाफ होते, ऊर्जाचं रूपांतर वाफेत होतं, ती वाफ अशी आकाशात जाते, आणि जून जुलैमध्ये त्याला एक हवामानाचं ते काही ठराविक हवामान लागल्यानंतर तसं पाऊस पडतो. म्हणजे पाऊस पडतो, जमिनीवर पाणी पडतं इकडे, आणि मग ते पाणी असं नदी आपल्या छोट्या नाल्यातून, थोड्या मोठ्या नदीतून, पुन्हा त्याच्या मोठ्या त्याच्या मोठ्या नदीतून वाहत वाहत परत परत कुठे येतं? महासागराला मिळतं. म्हणजे चक्रही तसंच येतं. तसं आपल्या मानवात तसंच आहे. आता ही अतृप्त आत्मे कोणाला त्रास देतात? आपल्याच माणसाला, इतराला देत नाहीत, ते आपल्याच माणसाला देतात, कारण ते आपल्यापसलेच असतात. ते दुसरीकडे कशाला जातो? तिथला असं मूळ म्हणून तिथंच गुदमळतो. म्हणजे अतृप्त आत्मा, इतर लोकांचं काही म्हणणं असतं की त्याचा हे लागलं भूत, त्याचं हे लागलं, जसं लागत नाही शक्यतो कुणाचं कुणाला. हे आपले आपल्यालाच लागतं, आपलेच आपल्याला त्रास देतात.
आपलेच आपल्याला, जसं मूल आईला जास्त टेन्शन देतं ना इतरापेक्षा, आईलाच छळतं, आईलाच लाड करतं, आईलाच बोलतं, आईलाच शिव्या देतं. म्हणजे आपलेच आपलेच अतृप्त आत्मे, आपल्याच नातलागातले अतृप्त आत्मे ही आपल्याला त्रास देतात. का त्रास देतात? त्यांची अतृप्ती झालेली असते, त्यांना मनासारख्या काही गोष्टी भेटलेल्या नसतात. अकालकालीन मृत्यू म्हणजे अर्धवट वयामध्ये मृत्यू झाल्यानंतर बऱ्याच अतृप्त आत्म्यांचा असं असतं की त्यांची बायका, मुलं, म्हणजे बायको, मुलं, आई, वडील, भाऊ वगैरे इतर नातलग असतात कुणी. काही जणांचं बायका मुलामध्ये जीव अडकलेला असतो, पुन्हा आईवडिलात अडकलेला असतो, काही त्यांची इस्टेट असते, जमीन, जुमला, घर, दार, एखादी वस्तू असते, त्यांच्या आवडीची वस्तू असते, त्या वस्तूमध्ये अडकलेला असतो त्यांचा जीव. म्हणून ते सतत तिथेच घुटमळतात. आणि समजा त्यांच्या वस्तूमध्ये जर जीव अडकलेला असता, गाडी घोडे काही असं त्यांचं असते, काही वापरातल्या वस्तू असतात, काही त्यांच्या आवडीच्या वस्तू असतात, कपडे असतात, लत्ते असतात, काही असू शकतं. त्याच्या जी आवडीच्या गोष्टी आहेत त्या व्यक्तीच्या, आणि ती इतर लोक समजा वापरायली इतर लोक, तर त्याचा त्रास होतो, ते त्रास देतो. त्या व्यक्तीचं बी नुकसान करतं, त्याची बरबादी करतं आणि त्याला समजा त्याला प्रगती होऊ देत नाही, त्याची प्रगती होत नाही, त्याचं अधोगती करतात. आणि हे जे अतृप्त आत्मे असतात ते घरच्या जवळच्या नातलगांनाच खूप त्रास देतात, खूप त्रास देतात, खूप खूप त्रास, वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतात. मानसिक संतुलन राहत नाही, सतत तणावामध्ये, आनंद उत्साह काही राहत नाही, पैशा पिशाच्या भानगडी निर्माण होतात, सतत अडचणी येतात, आजारपण, काही ना काही काही ना काही ताण तणाव, आनंद नावाचं ठेवतच नाही. मग ह्या अतृप्त आत्म्याला तृप्ती देण्यासाठी काही मी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. खूप पूर्वीपासून सांगतो ह्या गोष्टी मी तुम्हाला.
तर आपल्याला हे असे अतृप्त आत्म्याचे त्रास होत असतील, अगर तुम्हाला तशी कल्पना असेल की असं होतंय आपल्याला, अगर अशा अडचणी येतात, खूप अडचणी येतात, त्रास होतोय, मानसिक ताणतणाव वाढायला आहे, अशा काही गोष्टी होत असतील तर आपल्याला एक सोप्या सोप्या गोष्टी मी पूर्वी सांगितल्यात, खूप वेळा सांगत असतो आणि आताही सांगतो तुम्हाला. अशा वेळी सर्वप्रथम आपण हे अन्नदान करावं लागतं. ह्या अतृप्त आत्म्याला अन्नदानाची खूप गरज असते. आता तुम्ही म्हणाल की अन्नदान का करायचं? अन्नदान काय असतं? अशा व्यक्तींच्या हातून, हे जे असे व्यक्ती असतात ना गेलेले, जास्त त्रास कोणाचा होतो अशा व्यक्ती, त्यांच्या हातून जर पुण्याचं काम जर झालं नसेल, समजा अन्नदान वगैरे अशा गोष्टी, काही भुकेलेला घास नाही मिळाला, कुठं नसेल, जर दान धर्म झाला नसेल, तर असे आत्म्याला तृप्ती पण देव देऊ शकत नाही. ते म्हणतो तू तिथंच जा, तू स्वतः कमवलंस ना, कमवीत होतास, करत होतास ना, मग तू तिथंच जा, तिथंच बघ काय करायचं ते. तर ह्या अशा गोष्टीसाठी अन्नदान फार महत्वाचं असतं. अन्नदान समजा जसं का आपण आमोशाला, प्रत्येक आमोशाला अन्नदान करतो, त्याचं कारण तेच आहे की अतृप्त आत्म्याला तृप्ती भेटावी म्हणून शंभूपाशी आपण अन्नदान करतो, त्यांना नैवेद्य ठेवतो. आणि शंभूकडे का ठेवायचा नैवेद्य? तर शंभूचं आणि त्या अतृप्त आत्म्याचं लय चांगले नातं आहे त्यांचं. प्रत्येक आमुष्याला त्यांच्याकडे दरबार असतो शंभूकडे, त्याच्यामुळे तिथे येतात. मग आपण त्यांच्यापाशी जर गेला, नैवेद्य ठेवला तर ते तृप्त होतात, म्हणून शंभूच्या नावाने तिथे करावं लागतं सगळं विधी आणि अन्नदान केल्या जातं आपल्याकडेही तुमच्या पितरांच्या नावाने वगैरे. तर ही एक गोष्ट झाली. आता परत काय असतं, घरामधली जी लक्ष्मी म्हणतो आपण, लक्ष्मी जी स्त्री असते प्रमुख, ती स्थिर असली पाहिजे. स्थिर म्हणजे तिचं मन ही शांत असलं पाहिजे. लक्ष्मी जर शांत असेल, स्थिर असेल तर लक्ष्मी टिकते, पैसा टिकतो. नाहीतर लक्ष्मी, घराची लक्ष्मी जर भटक भवानी असेल, चंचल असेल, सतत नकारात्मक विचाराची असेल, सतत इकडे तिकडे घुमाघुमी करत असेल, तिचा पाय स्थाऱ्यावर नसेल, स्थिर नसेल, तर ती घरात लक्ष्मी टिकणार नाही, नाही टिकत.
त्याच्यामुळे बरकता येत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशाची चणचण भासते, पैसा येतो पण जातो कुठंही कळत नाही. ही लक्ष्मी स्थिर नसते, अस्थिर लक्ष्मी असते. अस्थिर लक्ष्मीला कधीही घरामध्ये प्रवेश नाही. म्हणून घरच्या लक्ष्मीनं, घरची जी स्त्री असते, मेन स्त्री असते, तिनं ही काळजी करायला पाहिजे की आपण ह्या गोष्टी स्थिर राहून, शांतता, मन स्थिर ठेवून ह्या गोष्टी करायला पाहिजेत. घरामध्ये शांतता असली पाहिजे. आणि त्याबरोबर घरामध्ये आपल्या एक देवघर, आता हिंदू धर्माप्रमाणे देवघर असणं आणि देवाला नैवेद्य. आता हे नैवेद्य कसे असतात घरामध्ये, दररोजचे दररोज घरामध्ये बरकता यावी, लक्ष्मी नांदावी म्हणून घरामध्ये नैवेद्य ठेवावा, देवाची पूजा करावी. साधी सिंपल काय करायची, देवाला नैवेद्य ठेवावा. जे आपण घरामध्ये अन्न शिजवतो त्याचाच नैवेद्य करून ठेवायचा, देवाला ठेवायचा, एक कुत्र्यांसाठी ठेवायचा आणि एक गायीसाठी, एक पित्रासाठी. हे नियमितपणे करावं लागतं. घरामध्ये कुणी प्रमुख असेल तरी प्रथम जेवण करताना त्यानं घास काढून ठेवायला पाहिजे. घास म्हणजे ताटामध्ये जी भाजी पोळी काहीतरी त्यातला एक कोरभर तुकडा बाजूला काढून त्याच्यावर भाजी काय ठेवायचं, साखर ठेवून नमस्कार करून नंतर आपण जेवण करायला पाहिजे. त्याचं कारण काय आहे की <clears throat> त्या पित्रांना वाटतं की मला जेवण दिल्याशिवाय हा व्यक्ती जेवण करत नाही, म्हणून तो आशीर्वाद देतो. अतृप्त आत्मा घरातील व्यक्तींना आशीर्वाद देतो आणि आपल्या घरामध्ये बरकता येते, पैसा नांदतो, लक्ष्मी टिकते. आणि अजून काही गोष्टी आहेत की बऱ्याचशा आपल्याला करता येतात, त्या म्हणजे पशु पक्षी यांना ही करणं, चारा देणं, चिमणे कावळ्या असे असतात ना, चिमणे कावळ्या पशु कुठलेही पक्षी असतील त्यांना चारा देणं, त्यांना धान्य तांदूळ काही ठेवणं काय असेल ते. त्यात कावळाच असावा असं काही नाही, कुठलेही मुक्या प्राण्यांची सेवा करणं. कुठे तुम्ही शेतकरी असाल काही असाल तर मुक्या प्राण्यांसाठी हौदात पाणी सोडणं, कुठे इतराच्या काजी पिवणार पण त्याचा आशीर्वाद. ह्या अतृप्त आत्मा तृप्त होण्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेचे असतात. मुक्या प्राण्याला तृप्त करणं, त्यांना चारा पाणी करणं, त्यांची सेवा करणं. आणि कुत्र्याला नैवेद्य ठेवण्याचं एक कारण आहे त्याच्यामध्ये. कुत्र्याला जर आपण नैवेद्य ठेवला तर आपली दुश्मन, आपले जे छुपे दुश्मन असतात का नाही, ते दुश्मन दूर होतात. म्हणून कुत्र्यांना नैवेद्य ठेवायचा असतो.
ह्या पशुपक्ष्यांना सेवा करायची असते. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि दान धर्म करावा लागतो. कसं असतं, आपल्या कमाईतला एक हिस्सा, 1 रुपया तरी, 100 रुपये तुम्ही कमवत असाल तर त्यातला एक दान धर्माला, धर्मकार्याला गेलं पाहिजे, तर बरकत येते आपल्याला. तुम्ही इतर समाजामध्ये पाहिलं नाही, तुम्ही आपल्या हिंदू धर्मापेक्षा इतर समाजामध्ये खूप दान धर्म होतो. मी पाहिलं, डेली करतात ते. आपण करत नाहीत, आपण अतिशहाणीत. बरं जाऊ द्या त्याच्या. तर दान धर्म करावा लागतो, कारण आपण या जगामधून तुम्ही समजा नोकर करत असाल, बिझनेस करत असाल, अगर व्यवसाय करत कुठला काही करत असाल, हे जे तुम्ही पैसा कमवताय ना, पैसा कमवताय, ही समाजातून पैसा येतो तुम्हाला. तुम्ही नोकरी जरी करत असाल तरी समाजातलाच पैसा तुम्हाला सरकारकडे जातो. सरकार टॅक्स जरी तुमच्याकडून वसूल करून घेतो ना, तो पैसा रिटर्न समजा इकडे तिकडेच गोळा करून तुमच्या पगारी देतो. ही समाजातून पैसा आलेला असतो आणि समाजातून आलेल्या पैशाचा त्यातला समाजाला काही भाग देणं गरजेचं असतं. ह्या गोष्टी होत नाहीत आपल्याकडून, त्यामुळे सुद्धा खूप त्रास होतात अतृप्त आत्म्याची. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही जी मोठे मोठे लोक असतात ना, कंपनीवाले, बिल्डर वगैरे, मोठे मोठे, फार मोठे, ते मला नावं नाही सांगता येणार, काय ते टाटा बिर्ला काय म्हणते ते, अजून रिलायन्सवाले आहेत ना, अंबानी बंधू वगैरे, बरेच आहेत श्रीमंत. आपल्याला काय तेवढं काय त्याचं काही देणं घेणं नाही, आपण श्रीमंत माणसाच्या नाही डोकं लावत, कारण आम्ही झोळीवाले माणसं, भिक्षुकी माणसं आहेत, आम्हाला काय देणं घेणं नाही. तर ते श्रीमंत माणसं ते दानधर्म लय खूप करतात, म्हणून त्यांचं काय असतं, पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या त्यांची श्रीमंती हटतच नाही, हटतच नाही. ते काम सुद्धा करत नाही, तो नुसतं इकडे तिकडे इकडे करतात, तरी त्यांचं चलत राहतं. पैसा येत राहतो, पैसा कितीतरी वाटल्या जातो, त्यांच्या आधारावर कितीतरी कुटुंब जगतात, कितीतरी लोक जगतात, कुटुंब जगतात, लेकरं बाळं जगतात त्यांच्या ह्याच्यावर. खरं पाहिलं तर त्यांना एवढं मोठं व्हायचं गरज काय आहे? त्यांचं पोट किती काय, सगळ्यांचं पोट सारखंच आहे, एक टिचभरच आहे ना. पण हे दुसऱ्याच्या कल्याणासाठी ही मोठे झालेले असतात, मोठे उगच होत नाहीत.
ते मोठे आहेत म्हणून बरेचसे कुटुंब जगतात त्यांच्या आधारावर आणि त्या कुटुंबाचा दुवा आशीर्वाद या लोकांना लागतो, म्हणून ते मोठ्याला मोठेच होत राहतात, ते बारीक होतच नाही, ते मोठेच होत होत जातात. कारण हे दुवा घेणं फार गरजेचं असतं. आपण दुवा घेत नाहीत, आशीर्वाद घेत नाहीत कुणाचा. अहो एखादा घरी भिक्षुकी आला घरी तर त्याला दान द्यायला मागपुढे करता आपण. आपल्याच्यानं कधी व्हायची कुटुंब. तुम्हाला दान धर्माचं महत्वच कळलं नाही. तुम्ही जितकं दान देता ना तितकं तुमचं वाढतं, लक्षात घे. एक थेरी त्याच्यामधली, टेक्निकल म्हणायचं. दीक्षा, आपलं भिक्षा दिल्यानं अथवा दान दिल्यानं तुमची प्रगती होते. तुम्हाला जी त्रास होतो, एक आशीर्वाद असतो, प्रत्येक माणसाचा आशीर्वाद असतो. हे भिक्षुकी लोक काय करतात, आम्ही लोक तरी काय करतो? तो समजा आम्हाला समजा आमचं दर्शन घेतलं आणि आम्ही तरी काय आशीर्वाद देतो तुम्हाला, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो असं बोलतो. नुसतं दर्शन जरी घेतलं तरी आमचं तर दान धर्म देण्याचा तर आम्ही विचार बी करत नाहीत. हे आमचा आशीर्वाद असतो. ह्या आशीर्वादाची सुद्धा गरज असते. अतृप्त आत्म्या, ज्यांना दोष आहे, ज्यांना का त्रास आहे त्या लोकांना. अशा अनेक गोष्टी आहेत की तुम्ही अतृप्त आत्म्याच्या त्रासापासून मुक्ती मिळवू शकतात. हे छोटे छोटे उपाय करू शकतात. आमुष्याला घरामध्ये नारळ फोडावं, नैवेद्य ठेवावं, ह्या पण गोष्टी करू शकतात आपण. याविषयी सविस्तर माहिती आहे, आपले व्हिडिओ आहेत अथवा तुम्ही फोनवर विचारू शकतात. आता फोन घेत नाही ही वेगळी बाजू आहे माझी. समजा मला वेळ भेटत नाही कधी कधी, जेव्हा घ्यायचा तेव्हा घेतो मी. पण तुम्हाला अधिक काही या गोष्टीबद्दल माहिती हवी असेल तर संपर्क करू शकता. तर थोडक्यात मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही सुद्धा हा उपयोग करा. तुम्हाला घरामध्ये पैसे टिकवायचे असतील, घरामध्ये बरकत आणायची असेल, तुमचे कामामध्ये व्यत्यय होत असेल, सर्व गोष्टी चांगल्या व्हावं अशा वाटत असेल तर तुम्ही मी जी सांगितलेल्या आहेत आतमध्ये या व्हिडिओमध्ये गोष्टी त्या करा. एवढंच तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे मार्गदर्शन केलं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.